प्रॉब्लेम सॉल्व्ह म्हणून त्याच्यावर हडपसर विधानसभाच्या जेवढे मतदार आहेत सर्व जाती धर्मांच्या लोकांसाठी एक हेल्पलाईन नंबर एक हेल्पलाईन नंबर आम्ही प्रोजेक्ट केला होता. त्या हेल्पलाईन नंबरवर जेवढे हडपसर विधानसभाचे मतदार आहेत ते कॉल करून त्यांच्या हॉस्पिटलांचे विषय, सरकारी योजना जे नागरिकांना भेटते त्या विषयांवर, सरकारी जे दस्तावेज आहेत Aadhaar card, voter card, PAN card त्या विषयांवर, शहरी गरीब योजनेसारखी हॉस्पिटलची योजना आहे त्या विषयांवर मोफत सल्ला आणि मदत करण्याचे काम आम्ही आमच्या संघटनेच्या मार्फत करतो. हे काम करत असताना चार तारखेला आमच्याकडे एक तक्रार आली. सय्यदनगर हडपसर विधानसभा मतदारसंघामधला एक प्रभाग आहे, एरिया आहे, त्याच्यातली एक महिला आमच्याकडे आली की माझा मुलगा ससून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असून त्याच्यावर उपचार चालू आहे, न्यूरो सर्जरी झाली आहे त्याची आणि न्यूरो सर्जरी होऊन आठ दिवस गेले आहेत. ती जी सर्जरी आहे ती सरकारी योजनेअंतर्गत झालेली आहे आणि सरकारी योजनेअंतर्गत होत असतानाही आमच्याकडनं पैशाची सतत मागणी होत आहे. एकतर आम्हाला कुठल्याही प्रकारची औषधे मोफत भेटली नाही, प्रत्येक औषध आम्हाला बाहेरनं विकत घ्यावी लागते. त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला ते तिकडचे जे स्थानिक डॉक्टर आहे, डॉक्टर किरण आणि त्यांचे सहकारी हे सतत प्रेशर करत आहेत की आम्हाला चोवीस हजार पाचशे रुपये रोख तेजपाल मेडिकल जसपाल मेडिकल म्हणून आहे, एक मिनिट, क्या है मेडिकल का नाम, ते मेडिकलचं नाव मी सांगतो. जे मेडिकलमध्ये जाऊन जे ससून रुग्णालयाच्या बाहेर आहे, तेजपाल काय जसपाल नाव आहे त्याच्या मी कन्फर्म करतो, ते स्टिंगमध्ये पण आलेली तेजपाल तेज जसपाल जसपाल मेडिकल आहे ती. जसपाल मेडिकलमध्ये जाऊन तुम्ही चोवीस हजार पाचशे रुपये रोख भरा आणि जर तुम्ही हे पैसे भरले नाही तर मागच्या दिवसातच दोन पेशंटला ही किट लागत होती, ती किट दिली नाही म्हणून एक पेशंट वारलाय. तुमच्या पण पेशंटला असं काही होऊ शकतो, हे ऑन रेकॉर्ड त्यांनी आमचे व्हिडिओ स्टिंग रेकॉर्डिंग आम्ही केली आहे त्याच्यामध्ये म्हणतोय. आणि हे पैसे दिले नाही तर पेशंट तर वारणारच वारणार, पण तुमचे नातेवाईक, तो मुलगा तो मुलगा जिकडे काम करतो ते आ सात आठ लोकांवर आम्ही police M L C case करू. एम एल सी केसच्या संदर्भात आम्ही पोलिसांना बोलवू, पोलिसांकडे तुम्हाला अडकून देऊ आणि तुम्ही लवकरात लवकर हे पैसे आमच्याकडे जमा करा. हे सगळं होत असताना आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमांना त्यांना मदत केली. आमचे काही कार्यकर्ते त्यांच्यासोबत गेले, त्यांनी स्टिंग ऑपरेशन केलं. स्टिंग ऑपरेशनमध्ये हे सगळं जे मी सांगतोय हे एकूण एक शब्द रेकॉर्ड झाला आहे, मी सांगितलं आहे त्याच्यापेक्षा जास्त रेकॉर्ड झाला आहे. ते स्टिंग आम्ही तुम्हाला इकडे दाखवणार आहे.
हे झाल्यानंतर आम्ही जे पोलीस अधिकारी आहेत आणि ससूनचे अधिकारी आहेत त्यांना कॉन्टॅक्ट केलं, त्यांना कंप्लेंट केली, काहीच त्यांच्याकडनं आम्हाला रिप्लाय आला नाही. आम्ही पाच सहा दिवस थांबलो. मग काल आम्ही ससूनच्या डीनला अर्ज लिहिला आहे, आम्ही पोलीस आयुक्तांना अर्ज लिहिला आहे. ती अर्ज मी पत्रकार जे प्रेस नोट आहे त्याच्यासोबत ती अर्ज पोलीस आयुक्तांची आणि ससूनच्या डीनची ही जोडलेली आहे. ती अर्ज पण मी जोडून दिली आहे. आणि मी सगळं पत्रकारांमधल्यांशी हे विनंती करतो की मागच्या आपण काही दिवसात काही महिन्यापासून बघतोय ते ललितच्या ड्रग प्रकरण केस असेल, अगरवाल बिल्डरच्या हिट अँड रन केस असेल, त्याच्यामध्ये ससूनचं कसं नाव खराब झालं, ससूनमुळे पुण्याचं कसं नाव खराब होतोय, पुण्यामुळे महाराष्ट्राचं नाव खराब होतोय, ते होऊन सुद्धा एक डीन सस्पेंड होऊन सुद्धा जर हे भोंगळ कारभार चालू होत असेल तर हे पुण्याच्या प्रतिमासाठी, महाराष्ट्राच्या प्रतिमासाठी काळीम पुसणारी गोष्ट आहे. आणि आम्ही ही मागणी करतो पत्रकार माध्यमांपासून, पत्रकारांच्या माध्यमांपासून की पोलीस आयुक्त असतील, ससूनचे डीन असतील, प्रशासकीय मोठे अधिकारी असतील, यांनी याच्यावर स्पेशल एस आय टी लावावी. हे सगळं होऊन सुद्धा जर असे कारभार होत असतील तर आमची तातडीने विनंती आहे आणि ही रिक्वेस्ट आहे की या हे सगळं ससूनच्या ॲडमिनिस्ट्रेशनचं जे करप्शन चाललं आहे, ग गोरगरीब लोकांची जे लूट चालली आहे, याच्यावर एस आय टीच्या माध्यमाने तुम्ही हे इन्व्हेस्टिगेट करावं आणि जे काही अधिकारी, डॉक्टर्स, प्रशासकीय अधिकारी, ससूनमधले जे पोझिशन होल्डर्स आहेत, जर याच्यामध्ये काही पॉलिटिशियन्स असतील, काही दुसरे अधिकारी असतील, त्यांच्यावर कडक ते कडक कारवाई करावी आणि पुण्याच्या आणि महाराष्ट्राचं नाव खराब होता कामा नये, ही आमची विनंती आहे.
टेस्टिंग ऑपरेशन दाखवायचं.
तुम्ही हा बघितला मेडिकल.
स्टिंग एकदा दाखवायचं आहे. आपण एक काम करू, मी स्टिंग एकदा दाखवतो, त्याच्यानंतर प्रश्न आपण घेऊ. ठीक आहे? ठीक.
बस.
नाही, स्टिंग के लिए हटना पडेगा, साइड के खुर्ची पे आ जाओ. ठीक आहे, लाईट बंद करो,
ही ही लाईट, ही इथली लाईट.
स्टिंग चालू करा, लाईट बंद करा सगळे.
नाही, बरोबर आहे, ठीक आहे.
काय मग किट वापरले आपण, बिल नाही. किट वापरले तर पैसे भरायला सांगितलं त्यांना. चोवीस हजार पाचशे रुपये बिल आहे त्याचं. परवा त्याच्या कॉल आले, पण दहा दहा कॉल आले का दिलं तुम्हाला बाबा.
आता किती लागतं?
चोवीस हजार पाचशे. बाकी सगळं आयसीयू वगैरे येलो मध्ये होऊन जाईल सगळं फ्री.
आयसीयूच्या वगैरे त्यांना एक रुपया नाही भरावा लागणार.
आठ दस हजार आठ दस हजार रुपये देवा आपल्याकडे.
हा, आठ हजार मग आपलं मग आमचं नाही रे, ते माझ्या घरचं नाही वापरलं तिथे किट आपण, त्याच्यामुळे दोन ऑपरेशन कॅन्सल झाले, काल एक पेशंट मेला.
आता आठ दस घेऊन डिस्चार्ज करून.
नाही नाही, तुला समज माझ्या घरचं नाहीच आहे ते, बाहेरून मागवतो आपण मेडिकलला. काय झालं?
तर चोवीस तो चोवीस हजार कुठे होता?
त्याला डीलरला द्यायचा डायरेक्ट. तो येऊन तयार असला की सांग पैसे लगेच. उद्या नऊ पर्यंत तयार पैसे लगेच मी सांगतो त्याला यायला, उद्या तो येऊन जाईल. आणि दररोज दहा दहा कॉल करायचा तुम्हाला.
आमच्याकडे बी एवढे नाही.
बघून घे काय विचारायचं विचार कर त्यांना घरचं असेल काय काय नाही तर इकडून तिकडून गोळा करा, दुसरा ऑप्शन नाही. असं बी नाही त्यांना मंगळवारपर्यंत टाइम दिला आपण रेशन कार्डचा, ते पण नाही झालं. ते पण रोज दहा दहा कॉल करायचा. काल सोमवारचे दोन ऑपरेशन ठेवायचे होते, एक जुन्या
आमच्याकडे बी एवढं नाही ना. एवढे पैसे
ऑप्शन नाही दादा दुसरा,
एवढे पैसे घेऊन.
ऑप्शन नाही आहे दुसरा.
सर
हम्म?
आमच्याकडे बी एवढे नाही आहे ना चोवीस हजार किती आठ आठ दस आठ दहा हजार असेल तर काय प्रॉब्लेम?
तीन हजार पाचशे ऑप्शन नाही आहे दादा दुसरा, एवढं भरावंच लागणार आहे. बाहेरचा डीलर आहे तो, आपल्याला नेहमी सप्लाय करतो त्याला. तुला तेच सांगतो, काल दोन ऑपरेशन होते, पैसे नाही म्हणून त्याला किट दिली नाही, त्यातला एक पेशंट आयसीयूतला मेला. एकाचं ऑपरेशन काल झाला तर तो वाचला असता, समजते का? एक पेशंट तर मारला त्यांनी, पैसे तर होतेच.
कोण येतो डीलर? बात करू का त्याला?
बात करा, बोल बोल, मला काय प्रॉब्लेम नाही, पण तो मागणारच आहे तुला.
कुठे येतो आता?
इथं हे मेडिकल आहे तेजपाल म्हणून, बाहेरच्या गेटला, स्टेशनकडे जाताना.
द्या ना त्यांचं त्यांचा द्या ना फोन नंबर काय तर.
फोन नंबर नाही देऊ शकत, मेडिकल
काय सांगू कुठे मेडिकल?
तेजपाल मेडिकल, तेजपाल मी मागवतो बाहेरून, मी नव्हतं मागवत. जसपाल मेडिकलचं नाव जसपाल.
कुठे आहे?
इथून तू गेला ना या रोडला जाताना रेल्वे स्टेशनच्या रोडला, तिथे एक दोन मेडिकल आहे, त्यातलं एक जसपाल म्हणून आहे.
हम्म.
कुणाला पण विचार बाहेर सांगतील तुला.
त्यांना सांगू.
कुणाला पण विचार, सांगतील त्या मेडिकल. तोपर्यंत पेशंट नाही संपणार. डायरेक्ट पोलीस केस करून टाकू. हा, त्याचंच बिल आहे तीन हजार पाचशे, त्याचंच बिल म्हणजे त्याचं नाही, त्याचा गोदाम मालक आहे त्याला तो डीलर ह्याला कॉल करणार आणि हा मागवत होतो माल, डायरेक्ट पोलीस केस करून टाकणार आहे. तर त्याच्यावर पण तुला मालकावर पण, त्याला मालक कोण आहे मला माहिती, कारण की पहिल्यापासून मालक मालक म्हणायचे. ह्याच्यावर पण केस करून टाकणार मारतो केस करून टाकणार. लोकांना काय पण दिक्कत येत नाही. केस करणं केस करणं काय अवघड आहे, दोन मिनिटात केस होणार.
हॅलो. हॅलो.
ते पैशाची मागणी केली तर तेवढं दाखवा बाबा.
हा दाखवू ना, ते सगळी जी कॉपी आहे ना हे सगळ्या पत्रकारांना देऊन टाकू आम्ही व्हॉट्सअपवर.
नाही, याच्यात काहीच कळत नाही काय.
हा आम्ही हे जे आहे कॉप जे व्हिडिओ आहे ते सगळे,
हा, तुम्ही सगळ्यांना प्रोव्हाइड करा
हा.
हो हे जे आता आपण व्हिडिओ बघितला आहे, व्हॉट्सअप नंबर माझ्या प्रेस नोटवर दिलेला आहे
व्हॉट्सअपला.
हम्म.
nine eight five triple zero eight two seven eight, याच्यावर फक्त मेसेज केलं तर सगळ्यांना ही फुटेज आम्ही प्रोव्हाइड करू.
बरं, दोन छोटे प्रश्न आहेत. तुम्ही हा, कुठल्या पक्षाचं काम करता आणि अं, तुम्ही अं, हडपसर विधानसभा मतदारसंघातून अं, विधानसभा लढण्यासाठी इच्छुक आहात का?
मी सध्या कुठल्याही पक्षामध्ये काम करत नाही आणि हडपसर विधानसभा लढायची का नाही लढायची ही अजून वेळ आलेली नाही, इलेक्शन आल्यावर बघू, सध्या असा काही विचार नाही आहे.
या प्रकरणाबाबत.
हे अ, किती किती प्रकरणं उघडकीस आली? हे तर एकच दिसतंय
सध्या हे आम्ही जेव्हा एक प्रकरणासाठी गेलो होतो स्टिंग करायला तर कमीत कमी चार प्रकरणं सेम वॉर्डवर आमच्या समोर आले होते निदर्शनास. आता ही इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे की ॲक्च्युली तिकडे काय चाललंय आणि आम्ही हे विषय सोडणार नाही, पुढेही फॉलोअप करू आम्ही.
एकच डॉक्टर एका पैशाची मागणी करणार की आणखी
सध्या त्या वॉर्डमध्ये तर ते एक डॉक्टर नाही तर संपूर्ण टीमच आहे, त्या वॉर्डमधली संपूर्ण टीम.
ते त्या डॉक्टरनी
कोण कोण आहेत नावं काही आम्हाला?
ते नाव आता सध्या माझ्याकडे नाही आहे, तरी आपण पुढच्या वेळी त्याच्यावर लक्ष देऊ.
त्या डॉक्टरनी पैशाची मागणी केली किंवा त्या मेडिकलमध्ये जाऊन एवढे पैसे भरा म्हणजे तुम्हाला ते फुटेज साहित्य भेटेल, त्यांचं नाव सांगा ना.
डॉक्टर किरण,
आणि
डॉक्टर किरण पूर्ण नाव?
डॉक्टर किरण आता ते बोर्डवर आहे ससूनच्या रुग्णालयाचे, ते रेसिडेंट डॉक्टर आहेत, सिनियर रेसिडेंट डॉक्टर आहेत.
त्यांनी पैसे पैशाची मागणी केली याचं फुटेज आहे का? आवाज आहे त्याच्यातून काहीच कळत नाही ते
हा संपूर्ण फुटेज आहे, ते आम्हाला मोबाईलवर मोबाईलवर जेव्हा तुम्हाला देऊ तुम्हाला कळेल. तीन वेळा त्यांनी चोवीस हजार पाचशे जसपाल मेडिकलमध्ये जाऊन द्या, ते पैसे दिले नाही तर काल एक पेशंट वारलाय ते क्लिअर तुम्हाला ऐकायला येईल. आणि पैसे दिले नाही आजच्या आज किंवा लवकरात लवकर तर आम्ही एम एल सी केस करून सगळ्यांना आत टाकू, पेशंटला, पेशंटच्या आईला, पेशंटच्या नातेवाईकांना आणि आम्ही जे समर्थन करत होतो त्यांना.
कोणाला?
सर, तो व्हिडिओ जो आता आम्हाला बघायला मिळतोय, तो व्हिडिओ शूट कोणी केलाय?
हा ते आमच्या कार्यकर्त्यांनीच केलं, आमच्या संघटनेच्या तर्फे केलं गेलेलं आहे.
त्याच्यातून काहीच कळत नाही किंवा काय म्हणजे निष्पन्न.
हा, थोडं थोडं ऐकायला येतंय की केस करू वगैरे, आम्ही आत टाकू वगैरे असं आहे,
हा हा.
ते तुमच्या मोबाईलवर पाठवू तेव्हा क्लिअर येईल तुम्हाला ते व्हिडिओ.
पण नाही बघितलाय तो, पण त्याची म्हणजे तुमचा.
बरं, या संदर्भात तुम्ही कुठे कुठे मागणी केली?
या संदर्भात हे विषय घडलाय चार जून रोजी साडेआठ ते साडेनऊच्या दरम्यान, रात्री साडेआठ ते साडेनऊ. हे झाल्यानंतर आम्ही जे पोलीस अधिकारी आहेत त्यांना अप्रोच केलं.
ससूनचे रुग्णालयांचे ॲडमिनिस्ट्रेशनला अप्रोच केलं, त्यांच्याकडनं आम्हाला काहीच फॉलोअप झाला नाही. त्याच्यानंतर आम्ही काल पोलीस आयुक्तांना आणि ससूनच्या डीनला कंप्लेंट लेटर इश्यू केलं. ते कंप्लेंट लेटर प्रेस नोट सोबत जोडलेलं आहे.
ससून कडनं तुम्हाला काय रिप्लाय आलाय त्यांना
या बाबतीत तुम्ही.
कुठनंच काय रिप्लाय आला नाहीये सध्या तरी, काहीच रिप्लाय नाहीये, काहीच अप्रोच नाही.
ते काहीच
ते पेशंट ससूनमध्ये ऍडमिट आहे का?
पण हा हा व्हिडिओ सर, हा व्हिडिओ तुमच्या कार्यकर्त्याने तुम्ही म्हणताय तसं शूट केलाय, तो कोणत्या वेळचा आहे का खूप पूर्वीचा आहे आणि मग तो आता व्हायरल होतोय?
नाही, डिस्चार्ज झालाय. हा चार जून चार जून रात्री साडेआठच्या साडेनऊच्या दरम्यान हा शूट झालेला आहे, चार जून.
हे पैसे कशासाठी मागितले होते?
हम्म?
पैसे कशासाठी मागितले होते?
पैसे त्यांनी सांगितलं आम्ही किट वापरली आहे, ती किटचे पैसे तुम्ही ससूनच्या जवळपास एक मेडिकल आहे तिकडे जाऊन जमा करा.
हा,
नाही,
कसली किट होती ती?
बस किट सांगतायत ते, कसली किट नाही सांगितलं ते, किट
रुग्णाला किती?
त्याची पावती देणार होते का तुम्हाला?
नाही ना, कसलीच पावती नाही. आम्ही सांगितलं त्यांना की आम्ही आठ दहा हजार भरू, काउंटरवर भरू ससूनच्या, तर तिकडे नाही, ससूनच्या बाहेर मेडिकलमध्ये पैसे भरा आणि ते रोख भरा, ते भरताना फक्त माझं नाव सांगा, तो त्याच्यावर सांगतोय तो.
हे जे चार रुग्ण तुम्ही म्हणतात हे सेम आहेत, म्हणजे सारख्या आजारासाठी आहे?
सेम वॉर्डमध्ये आहे. हा, सारखं ते सारखाच आजार आहे, न्यूरो वॉर्ड आहे तो, न्यूरो केस आहे तो.
न्यूरो वॉर्ड.
आणि ह्या मुलाचे जे पॅरेंट्स होते ते तुम्हाला अप्रोच झाले का या सगळ्या प्रकारात?
हा, हे मुलांचे जे पॅरेंट्स आहेत, जे आम्ही अगोदर मी सांगितलं एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह जे आम्ही मोहीम चालू केली हडपसर विधानसभाच्या मतदारांसाठी, त्या मोहीमच्या अंतर्गत त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट केला.
ते ते पण पालक भेटू शकतील का, बोलू शकतील ते?
पालक म्हणजे त्याची आई जे डायव्होर्सी आहे ती, आणि ते घाबरले आहेत कुठेतरी. रुमर्स तुम्हाला पण माहीत आहे की ससूनमध्ये इंजेक्शन देतात, ससूनमध्ये लोक मारले जातात, उपचार होत नाही, तर ते घाबरले, त्यामुळे आम्ही डायरेक्ट स्टिंग व्हिडिओ समोर दिलाय.
पुढची पुढची स्टेप काय आहे तुमची, काय करणार आहात तुम्ही?
आता आम्ही सध्या तरी आयुक्तांना आणि ससूनच्या ॲडमिनिस्ट्रेशनला कंप्लेंट लेटर दिला आहे. आता पत्रकारांच्या मार्फत आम्ही तेच अपील केली आहे की पोलिसांनी याच्यावर स्पेशल एस आय टी लावून लवकरात लवकर जे लोक याच्या गुन्ह्यात सामील आहेत आणि जे त्रास देत आहेत गोरगरिबांना त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. आणि जर कडक कारवाई नाही झाली तर आम्ही आमच्या संघटनेच्या मार्फत पुढे काय आंदोलनाची भूमिका घ्यायची हे पुढच्या एक आठवड्यात आम्ही सांगू.
सर, आता हे सगळं जे झालंय ते इन शॉर्ट मध्ये फक्त आम्हाला एक ते दीड मिनिटामध्ये सांगा की काय आहे. आम्हाला ते बाईट, आम्ही आता हा विषय समजून घेतलाय, पण बाईटसाठी शॉर्ट मध्ये हवंय.
थोडक्यात सांग.